शिवनेर भूषण पुरस्कार नारायणगाव येथील कोल्हे मळ्यातील क्रीडापटू आयर्नमॅन मंगेश चंद्रचूड कोल्हे यांना जाहीर, तर छत्रपती शिवाजी महाराज गौरव पुरस्कार दुर्गसंवर्धक मिलिंद क्षीरसागर यांना जाहीर झालाय. तर यंदा नव्याने सुरू करण्यात आलेला मरणोत्तर शिवनेर भूषण पुरस्कार गायनाचार्य हरिभक्तपरायण नामदेव महाराज घोलप यांना जाहीर करण्यात आला आहे, अशी माहिती आमदार अतुल बेनके यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाजचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी, पाहुयात.
नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण पद्धती जे पार पडते शिक्षण समिती, त्यामध्ये महाराष्ट्र राज्याच्या विधिमंडळातले दोन सदस्यांची निवड होत असते आणि त्या सदस्यांपैकी माझं नाव महाराष्ट्र शासनाच्या विधिमंडळाने आणि सरकारने हे माझं नाव निवडलं आणि त्या समितीमध्ये माझं स्थापन मला तिथे एक संधी दिली, त्याबद्दल विधिमंडळाचा आणि महाराष्ट्र शासनाचा मी मनपूर्वक आभार मानतो. निश्चितच महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या विशेषतः शिक्षण पद्धती माध्यमिक व उच्च माध्यमिक कशा पद्धतीने त्याच्यामध्ये बदल होईल किंवा त्यामधील आपली पुढची पिढी चांगल्या पद्धतीने कशी घडेल यासाठी मी निश्चित प्रकारे प्रयत्न करेल. मला आज माझ्या जुन्नर तालुक्यातल्या सगळ्याच पत्रकार बांधवांनी विशेषतः माझा सत्कार केला, त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभार मानतो आणि त्या शिक्षण विभागाला प्रामाणिकपणे न्याय देण्याचा प्रयत्न मी निश्चित प्रकारे करेल असं मी तुमच्या सत्काराला उत्तर देत असताना मी नमूद करू इच्छितो. आज शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर जे आपण एकवीस फेब्रुवारीला एकोणीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसला साजरी करणार आहे त्या अनुषंगाने मी आपल्यासमोर येत आहे. आजचा विषय यंदाचे जे पुरस्कार आपण देणार आहेत त्याबद्दलची माहिती मी आपल्याला सर्वांना देत आहे. शिवजयंतीला आपण वल्लभशेठ बेनके साहेबांनी सुरुवात केली की शिवनेरी भूषण पुरस्कार देण्याची त्यांनी सुरुवात केली आणि आपल्या तालुक्यातल्या अनेक मान्यवरांना त्यांनी पुरस्कार प्रदान केले, ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे कर्तबगारी तयार केली. अशाला आपण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते एक शिवनेरी भूषण आपण तो पुरस्कारांनी सन्मान करण्यात आलेला होता. त्यानंतर मी जेव्हा आमदार झालो तेव्हा शिवनेरी भूषण तर पुरस्कार आपण दिलाच, पण त्याचबरोबर जुन्नर तालुक्यातला जरी असला तरी चालेल, महाराष्ट्रातला जरी असला तरी चालेल, पण देशभरात ज्यांनी नाव चांगलं कमवलेलं आहे आणि जे समाजाला आदर्श देतील असं छत्रपती शिवाजी महाराज गौरव पुरस्काराची आपण सुरुवात केली होती. ह्या तिन्ही वर्षाचे पुरस्कार आपण कोणाकोणाला दिलेले याची आपल्याला कल्पना आहेच.
पण जेव्हा पुरस्कारासाठी आम्ही मागणी करतो त्या पुरस्काराच्या बाबतीत ज्या फाईल्स असेल, आम्ही कलेक्टर साहेब आणि त्यांच्या अंडर जी कमिटी असेल, एस पी असेल, भूमचे कलेक्टर असतील, खासदार साहेब असेल, मी असेल, तर यंदाच्या वेळेस आपण तीन पुरस्कार देणार आहोत. एक मरणोत्तर शिवनेरी भूषण पुरस्कार, एक शिवनेरी भूषण पुरस्कार आणि छत्रपती शिवाजी महाराज गौरव पुरस्कार. यंदाच्या वेळेसचा मरणोत्तर शिवनेरी भूषण पुरस्कार आपण तो याच्याकरता देणार आहोत की एका व्यक्तीच्या जाण्याने संपूर्ण आपल्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हळहळ व्यक्त करण्यात आली आणि त्यामुळं अनेक लोक मला, सगळ्याच पक्षाचे नेते मंडळी, त्यांनी मला विनंतीसुद्धा केली की आपल्याला यंदाच्या वेळेस असा असा निर्णय घ्यावा लागेल आणि त्यांची ती भावना लक्षात घेऊन त्याचा पण फाईल आम्ही कलेक्टर साहेबांकडं ते घेऊन गेलो आणि कलेक्टर साहेबांनी त्यांनी पण ही ग्राह्य धरून आपल्याला द्यायला काही हरकत नाही असं त्यांनी केलं, म्हणून हे तिसऱ्या पुरस्काराची आपण ॲडिशन केलेलं आहे. तर जो प्रथमतः शिवनेरी भूषण मरणोत्तर पुरस्कार आपण ज्यांना प्रदान करत आहोत ते आपले एक तालुक्यातले एक सुपुत्र आहेत. त्यांचं गाव रोहकडी आहे. एक जून एकोणीसशे सत्तावन्न रोजी त्यांचा जन्म झाला आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली परळ येथील मुरारजी मिलमध्ये त्यांनी नोकरी मिळवली. गिरणी कामगारांचा संप आणि त्यानंतर झालेली बेकारी, त्याच्यातून त्यांना पुन्हा एकदा गावी परतावं लागलं आणि गावी प-, परतल्यानंतर त्यांचे चुलते, त्यांचे गावातले ज्येष्ठ मंडळी यांच्या मार्गदर्शनाखाली अध्यात्म क्षेत्राकडे ते वळाले. अध्यात्म क्षेत्रामध्ये त्यांनी अत्यंत खूप मोठं काम केलेलं आहे, त्याचं मी पूर्ण वाचन करून दाखवत नाही, पण विशेषतः ते मुंबईमध्ये राहिल्यामुळे त्यांनी मुंबईसारख्या महानगरात सुद्धा बंद पडलेले अनेक अखंड हरिनाम सप्ताह पुनर्जीवित केले. मानकेश्वर दगडी चाळ, सेंचुरी बाजार, सात रस्ता, कॉटन ग्रीन, काळा चौकी, घोडपदेव, ऐरोली, घनसोली, नेरूळ, सानपाडा, भुलेश्वर इत्यादी ठिकाणी हरिनाम सप्ताहचे यज्ञ चालू ठेवण्याकरता त्यांनी शर्थीचे प्रयत्न केले आणि ते अजून आजही त्या त्या ठिकाणी यशस्वीपणे चालू आहे. त्यांच्यातली एक वैशिष्ट्य आणि ताकद म्हणजे त्यांच्या गायनामध्ये खूप मोठ्या प्रमाणाची ताकद होती आणि त्याच्या या गायनामुळे अनेक गावामध्ये त्यांच्या कीर्तनासाठी आणि विशेषतः गायनासाठी त्यांची मागणी होत होती. विशेषतः शेतकऱ्या शेतामध्ये काम करणारा आमचा श्रमजीवी हे व्यक्तिमत्व येणार म्हणून आवर्जून कीर्तनाला उपस्थित राहायचे आणि त्यांच्या गायनाने त्यांचा अत्यंत अंगामधला थकवा असेल किंवा मनातली जी काही शांती असेल ही सुद्धा त्या लोकांनी अनुभवली, असं हे व्यक्तिमत्वाचं गायन होतं. पण अगदी गोठ्यातली गायसुद्धा हंबरायची थांबली अशा प्रकारचे काही उदाहरणं त्यांच्या गायनातून पाहायला मिळालेली आहेत. त्यांना सन दोन हजार सहामध्ये इटवी भजन स्पर्धा पंढरपूर, दोन हजार सातमध्ये दुर्गा माता उत्सव मंडळ वडाळा, सन दोन हजार आठमध्ये श्री संत सेवा मंडळ रत्नागिरी, दोन हजार बारामध्ये श्री ज्ञानदीप वारकरी मंडळ मुंबई, दोन हजार तेरामध्ये जुन्नर तालुका स्वाभिमान संघटना, दोन ह्या यंदाच्या शिवजयंतीच्या वेळेस आपण जो देणार आहे ते एक आपल्या जुन्नरच्या नाही पण जुन्नर तालुक्याशी अत्यंत निगडीत असलेलं एक व्यक्तिमत्व आहे. ते एक खेळाडू आहेत, ते एक स्पोर्ट्स टीचर म्हणून चांगलं काम करतात आहेत. ते अत्यंत आपल्या सगळ्या विशेषतः जुन्नर तालुक्यातल्या दुर्ग संवर्धक यांना अत्यंत चांगली मदत त्यांनी केली आणि दुर्ग संवर्धन कसं करावं ह्यासाठी त्यांनी खूप महत्त्वाची जबाबदारी पार पाडलेली आहे. लहानपणापासूनच किल्ले भटकंती, सायकलवरून दिल्ली भेट, साहसी खेळ, भारतभर स्कूटरवर प्रवास, भारतातील व भारताबाहेरील आठशे ते नऊशे किल्ल्यांना आपल्या दुचाकीवरून सहकुटुंब सहपरिवार भेट दिलेली आहे. जवळपास एक लाख किलोमीटरचा प्रवास आपल्या बजाज चेतक स्कूटरवरून करत असताना सामाजिक परिस्थितीचा जवळून अभ्यास झाला. पर्यटनामुळे दृष्टिकोन सकारात्मक होतो हे त्यांनी समाजाला एक आदर्श दाखवून दिला. किल्ल्यांची झालेली दुरवस्था मनाला खिन्न करणारी, या माध्यमातून एकशे एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव साली शिवाजी ट्रेलची मुहूर्तमेढ रचली. माननीय डॉक्टर अमोल कोल्हे खासदार यांनी या संस्थेचे ब्रँड अँबॅसेडर पद स्वीकारले आणि त्याची या शिवाजी ट्रेलच्या माध्यमातून जे दुर्ग संवर्धन चालू आहे त्याचीही माहिती सगळीकडे पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जुन्नर तालुक्यातले अनेक दुर्ग संवर्धक म्हणजे महाराष्ट्रातलेच आहेत पण जुन्नर तालुक्यातले पण अनेक दुर्ग संवर्धकांना त्यांनी महत्त्वाची मार्गदर्शन केलेलं आहे. किल्ले वाचावा संस्कृती म्हणजे किल्ल्याचं वाचन कसं करावं यांची दुर्ग संवर्धन कार्यास खरी सुरुवात ती दुर्गपूजनाने झाली एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवमध्ये. महाराष्ट्रामध्ये प्रथम दुर्ग संवर्धन कार्याची सुरुवात केली. दुर्गप्रेमींना एकत्रित करून दुर्ग महासंघाची स्थापना केली. अनेक दुर्ग संवर्धक तयार करून त्यांच्या गावातील किल्ल्यांचे संवर्धन कसे करावे, का करावे या संदर्भात कार्यशाळा घेतल्या. I T company, college, शाळांमध्ये जाऊन संवर्धन कार्याची जनजागृती केली. विद्यार्थ्यांना घेऊन नवीन शतकातील पहिल्या प्रजासत्ताक दिनाला भारताच्या राजधानीमध्ये उपस्थित, त्याचबरोबर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स या अधिकाऱ्यांची भेटी घेऊन मुलांमध्ये राष्ट्रप्रेम निर्माण करणारे व छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्याचं महत्त्व सांगणारे असं कार्य त्यांनी केलं. विद्यार्थ्यांना घेऊन अनेक किल्ल्यांची सफर करत असताना किल्ला का पाहावा, कसा पाहावा, कसा वाचावा, वाचून काय मार्गदर्शन मिळेल याचं मार्गदर्शन करून आज तेच विद्यार्थी विविध किल्ल्यांवर संवर्धन करत आहेत. धनगड, तिकोना, रायरेश्वर, चावंड, हडसर, नारायणगड, मल्हारगड यासारखे अनेक किल्ल्यांवर संवर्धनाचं कार्य त्यांनी पार पाडलेलं आहे. त्यांचा आता पूर्ण आलेख हा खूप मोठा राहील, पण सुप्रियाताई सुळे, सुनंदाताई पवार, गोपीनाथ मुंडे, धवलसिंग मोहिते पाटील अशा अनेक रे राजकीय नेत्यांनी त्यांचं उत्साह वाढवण्यासाठी त्यांचा पुरस्कार देऊन सत्कारसुद्धा केलेला आहे. असे एक महान दुर्ग संवर्धक जे शिवाजी ट्रेलचे प्रमुख आहेत ते माननीय श्री मिलिंद मधुसूदन क्षीरसागर यांना यंदाचा छत्रपती शिवाजी महाराज गौरव पुरस्कार दोन हजार तेवीस जाहीर करताना मला अत्यंत मनस्वी आनंद होत आहे. शिवनेरी भूषण पुरस्कार ज्यांना आपण जाहीर करतोय ते आपल्या तालुक्यामधलेच एक तरुण आहेत आणि त्यांनी स्पोर्ट्समध्ये अत्यंत खूप चांगली कामगिरी केलेली आहे. त्यांनी विशेषतः ऑल वर्ल्ड ॲथलीट्समध्ये ॲथलीटमध्ये त्यांचं नाव खूप मोठ्या प्रमाणामध्ये नाव आहे. त्याची यदा कल यदा कदाचित कल्पना आपल्या तालुक्यामध्ये नाही, पण गेल्या एक महिन्याभरापूर्वी आम्ही त्यांचा सत्कार नारायणगावला केला आणि त्यांची ही सगळी कामगिरी पाहता आम्ही कमिटीकडे थांबलो, जेव्हा ते दिलं त्यामध्ये त्यांचं लगेचच निवड करण्यात आली. त्यांनी इटालीमधले इटालीमधली आयर्नमॅन स्पर्धा ही पूर्णपणे यशस्वी पार पाडली. आयर्नमॅन मलेशियाची स्पर्धा पार पाडली, आयर्नमॅन गोवामधली स्पर्धा पार पाडली आणि आयर्नमॅन ही जी स्पर्धा असते त्यामधलं वैशिष्ट्य म्हणजे ती आयर्नमॅन जी रेस आहे ती सगळ्यात लांब पल्ल्याची ट्रायथलॉन रेस त्याला म्हणतात, ज्यामध्ये जवळपास चार किलोमीटरचं स्विमिंग केलं जातं, एकशे ऐंशी किलोमीटरची सायकलची स्वारी केली जाते आणि बेचाळीस किलोमीटरची धावण्याची शर्यत त्याच्यामध्ये पूर्ण केली जाते. आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या सलग केल्या जातात न थांबता. आणि तब्बल दोनशे सव्वीस किलोमीटरचा हा टप्पा त्यांनी सोळा तासामध्ये पार पाडला, की ज्यामध्ये चार किलोमीटरचे पोहणे, एकशे ऐंशी किलोमीटरची सायकलची स्वारी आणि त्यानंतर बेचाळीस किलोमीटरचं धावणे, हे एवढ्या मोठ्या प्रमाणात की त्यांनी आयर्नमॅनची स्पर्धा यशस्वीरित्या पार केलेली आहे. मग त्यानंतर त्यांनी अनेक अशा स्पर्धेमध्ये किंवा जे चॅलेंजेस होते ते पार पडले, ज्याच्यात हिमालयामधला रपकंड ट्रेक जो पंधरा हजार चारशे चव्वेचाळीस मीटर उंचीवरचा ट्रेक त्यांनी पार केला. त्यामध्ये लोहपुरुष कोल्हापूर हाफ मॅरेथॉन रेस त्यांनी पार पाडली. टाटाच्या मुंबई मॅरेथॉन, बी आर एम रेस जी तीनशे किलोमीटरची आहे ती त्यांनी या पूर्ण केली होती. अशा अनेक स्पर्धा त्यांनी पूर्ण केल्या आणि आपल्या तालुक्याचा अभिमान त्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये ट्रायथलॉन त्यांनी तीन वेळा ती पार पडली, म्हणजे मी जी आयर्नमॅनचा उल्लेख केला. आणि हाफ मॅरेथॉन जी आहे ती त्यांनी तब्बल पंचवीस वेळा पार केलेली आहे. असं एक महान व्यक्तिमत्व की ह्या व्यक्तिमत्वाचा आदर्श आमच्या सर्व तरुणांनी घ्यावा आणि ते व्यक्तिमत्व आपल्या शिवजयंतीच्या निमित्ताने जी आपण मॅरेथॉन स्पर्धा शिवनेरी ट्रेकर्सनी भरवली त्याच्या एकवीस किलोमीटरच्या याच्यामध्ये पण त्यांनी सहभाग नोंदवला होता. त्या महान व्यक्तिमत्वाचं नाव आहे आपल्या जुन्नर तालुक्यातलेच नारायणगावमधले आपल्या एक सुपुत्र माननीय मंगेश चंद्रचूड कोल्हे ह्या व्यक्तीने ही स्पर्धा सगळ्या पार पाडल्या. हे त्यांचा फोटो आहे. त्यांना यंदाचा एक विशेषतः क्रीडा क्षेत्रात हा पुरस्कार देताना मला खरोखर खूप मनस्वी आनंद होत आहे. यांचेही यंदाची दोन हजार तेवीसची शिवनेरी भूषण ही पुरस्कार मी जाहीर करत आहे. किंवा त्यांच्या वतीने त्यांचा गौरव करण्यात आला होता. एका अपघातामुळे त्यांना आपल्यातून जावं लागलं आणि त्यांच्या घरी तब्बल दहा हजारहून अधिक लोकांनी त्यांची भेट घेतली, अशा प्रकारची नोंद आहे. असे ते आपल्या गावातले एक महान सुपुत्र वैकुंठवासी गायनाचार्य हरिभक्त परायण नामदेव महाराज घोलप यांना यंदाचा मरणोत्तर शिवनेरी भूषण पुरस्कार मी तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्याने जाहीर करत आहोत. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्र सरकारमधले इतर मंत्रिमंडळ आणि विशेषतः केंद्रीय गृहमंत्री मंत्री अमितभाई शहा यांच्या हस्ते त्यांच्या कुटुंबाकडं शिवनेरी किल्ल्यावर जो कार्यक्रम होईल त्यामध्ये त्यांच्याकडं सुपूर्द केला जाईल. कोऑर्डिनेशनचा अभाव आहे असं मला वाटतंय आणि ज्यांनी हातात सूत्र घेऊन हे शिवजयंती उत्सव साजरा करण्याचा प्रयत्न केला ते पण फार इंटरेस्टेड आहे असं मला वाटत नाही.
नारायणगावच्या सभेमध्ये अजितदादांनी जी समिती स्थापन केली आत्ता, समन्वय समिती, दुसऱ्यांदा चार दिवसावर उत्सव आल्यानंतर ही समिती स्थापन केली जाते, बरोबर आहे. पण हे कोऑर्डिनेशन आणि अशा पद्धतीचा कार्यक्रम लोकांपर्यंत कसं जाणार, शिवभक्तांपर्यंत, की ह्या चांगला सुरळीत पार पडणार आहे किंवा त्यांना सगळ्या गोष्टी सुविधा मिळणार आहे, हे सगळं कन्फ्युजन बाहेर आहे, तर त्याच्यावर क्लॅरिटी कशी मिळणार?
नक्कीच कन्फ्युजन आहे, पण आता या कन्फ्युजनमध्ये न राहता सगळ्यांनी एका हातात हात घालून ठीक आहे, झालं असेल ते जाऊन द्या, पण आपली शिवजयंती चांगल्या पद्धत मी म्हणून मी राजकीय उत्तर अजिबात देत नाही.
नाही, राजकीय म्हणून नाही हा प्रश्न, हा शिव शिव शिवजन्म सभेतल्या लोकांचं
शिवजयंती आपल्याला इम्पॉर्टंट आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या हिंदुस्थानाचे राजे होते आणि त्या राजाची जयंती ही चांगली साजरी पाहिजे. ठीक आहे, एखाद्या इंटेंटने त्यांनी केलं पण असेल आणि त्याच्यामधून असं जरा घोळ पण झाला असेल, कोऑर्डिनेशन नसेल, पण त्याच्या खोलात किंवा त्याच्या वादात न जाता आता शिवजयंती साजरी करण्यात आपण ते त्याच्यावर जोर देऊयात, त्याच्यावर भर देऊयात. बाकीच्या नष्ट गोष्टी असतील तर त्या आपण शिवजयंतीनंतर बघूयात की असं मग आपल्या यंदा काय चुका झाल्या, ते आपल्या भविष्यात का नाही होऊ, का सुधारल्या पाहिजे, की कोणाची चूक झाली, कुणी का बरं असं केलं, का नाही असं केलं, म्हणजे असं सगळ्या
किंवा या
यात काही राजकीय हेतू आहे असं वाटतं का तुम्हाला?
गोष्टी. नाही, मी त्याच्यावर काही भाष्य करू इच्छित नाही, मी त्याच्यावर बोलणार पण नाही. मला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या नियोजनाबाबतीत आणि याच्या बाबतीत मला राजकारणाचा एकही वाक्य बोलायचं नाही, सांगितलंय.
तर आज केलं ना जाहीर प्रवेश फी नव्हती त्यामुळे.
हो.
केंद्रीय गृहमंत्री येणार आहेत असं समजतंय, याबाबत काय माहिती आहे?
केंद्र गृहमंत्री साहेब येणार आहेत ह्या दृष्टिकोनातून प्रशासनाने तयारी चालू केलेली आहे. पालकमंत्री महोदयांनी पण सांगितलं की शिवनेरी किल्ल्यावर केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा येणार आहेत. ते केंद्रीय गृहमंत्री प्रथमतःच असा कोण शिवजयंतीला येत आहेत असं मला तरी काही आमच्या ज्येष्ठ मंडळींनी सांगितलं किंवा ज्येष्ठ पत्रकारांनी पण सांगितलं. यापूर्वी आले असं मला माहीत नाही, पण पहिल्यांदा येतात. याचा आनंद आमच्या जुन्नरकरांच्या म्हणजे आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. त्यांच्या प्रोग्रॅममध्ये अद्याप तरी शिवनेरीची व्हिजिट असं ऑफिशियली ते प्रोग्रॅममध्ये आलेलं नाही, पण त्या दृष्टिकोनातून तयारी केलेली आहे. पण शिवनेरी किल्ल्यावरचा जो महोत्सव असतो शासकीय, तो सकाळच्या कालावधीत असतो आणि त्यांचा तो स्लॉट अजूनही फ्रीच आहे, त्याच्यात काही प्रोग्राम नाही आहे. आता अकरा वाजता बाबासाहेब पुरंदरेंनी निर्माण केलेल्या पुण्यामधल्या शिवसृष्टीला भेट आहे, म्हणून सकाळच्या वेळेत ते निश्चित प्रकारे येतील आणि अठरा तारखेला पण ते पुण्यातच आहेत, म्हणून त्यांना येऊन परत जाणं हे एक तासापर्यंत किंवा सव्वा तास दीड तासामध्ये शक्य आहे, नाही असं नाही, पण ते येतीलच.
हं.
आणि सगळ्यांनी एवढं सांगितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल ते काही नाही म्हणणार नाही आणि पालकमंत्र्यांनी आम्हाला सांगितलं त्या दृष्टिकोनातून आपण तयारी करतोय.
सभेचं आयोजन?
केंद्रीय गृहमंत्री येणार आहेत, मोठी अशी सुरक्षा व्यवस्था असणार, त्याचा फटका शिवभक्तांना होणार का?
आता केंद्रीय गृहमंत्री आल्यानंतर निश्चितच सुरक्षेमध्ये वाढ होणार, विशेषतः त्या गडावर किती लोक मावू शकतात व्यवस्थितपणे त्याची कॅपॅसिटी आहे.
आणि त्या कॅपॅसिटीच्या अनुषंगाने दरवेळेस प्रशासन जे पासेस इश्यू करतात त्या पासेसमध्ये निश्चित प्रकारे कमतरता ही होणारच. शेवटी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि एक दोन तीन मंत्री दरवर्षी येतात. आता केंद्रीय गृहमंत्री येणार, त्यांची सुरक्षा व्यवस्था तर मोठी असणारच आणि त्यांच्या सुरक्षा व्यवस्थेसाठी ती मोठी यंत्रणा असलीच पाहिजे. आणि म्हणून ते असताना जरा काय त्यांच्या सिक्युरिटी नॉर्मनुसार जर खबरदारी जर काय घ्यायची असेल तर पासेसची संख्या ही निश्चित प्रकारे कमी होईल, कारण गडावर खूप लोक मावू शकत नाही. शिवभक्तांची संख्या पण वाढणार आहे यावर्षी आणि या सगळ्या गोष्टी पार पडतात तर सगळ्याच गोष्टी एका वेळेस होऊ शकणार नाही ना, म्हणून तो लय संघर्ष, खूप संघर्ष होऊ नये. शिवभक्तांना महाराष्ट्रामध्ये चांगला मेसेज जावा की अशी अशी परिस्थिती आहे, त्याच्यानुसार शा सरकार, शासन, आमच्या समितीचे अध्यक्ष किंबहुना आम्ही त्या सगळे व्ही टी व्ही सीमध्ये चर्चा केली तर ते आता प्रेस कॉन्फरन्स घेऊन ते सांगणार आहेत.
कारण ते
तर माझ्या रूपाने काय सांगायचं असेल तर ते आजच्या प्रेस कॉन्फरन्सनंतर मला सांगतील, त्याच्यानुसार मी पण आवाहन करेन की गर्दी खूप येणार आहे, आपण जरा थोडंसं दुपारनंतर आलं तर बरं राहील की जेणेकरून आपलंही दर्शन सोयीचं होईल, इथे तुम्हालाही आम्हाला सेवा देणं सोयीचं होईल, तुमचंही शेवटी आदरातिथ्य करणं हे आपल्या सगळ्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये आवडतं. आता अठरा तारखेला महाशिवरात्र आहे. महाशिवरात्राला म्हणजे आता तो उपवासाचा दिवस असतो, म्हणून ज्या शिवभक्तांना आपण सेवा देतो विविध संघटनेच्या माध्यमातून, ते पोहे देतो, चहा देतो, बिस्किट देतो, कोण वडापाव ठेवतं, कोण दूध ठेवतं. आता पण उपवासाचा दिवस असल्यामुळं ते खिचडी ठेवायला लागेल, वरई ठेवायला लागेल, या सगळ्या गोष्टी आहेत ना.
खिचडी.
शेवटी आम्हाला सगळ्यांना द्यायचं आहे, पुरवायचं आहे, हे सगळ्या गोष्टी करायच्या. म्हणून थोडासा समन्वय करून माध्यमांच्या माध्यमातून पण शिवभक्तांपर्यंत हा संदेश जाईल, याच्यासाठी प्रशासन आणि हे सगळे खबर घेतील.
खाली कार्यक्रम होणार, सभा होणार मुख्यमंत्र्यांची.
मी जेव्हा मुख्यमंत्र्यांकडे गेलो होतो तेव्हा त्यांनी मला सांगितलं होतं की किल्ल्यावर आल्यानंतर मी निश्चित प्रकारे खाली येणार आहे.
निवडणुका पुढे आहेत, अशी चर्चा वेगवेगळी होते. तुम्ही या तालुक्याचे आमदार आहेत.
हे बघा, ही दुर्ग महोत्सव पहिला प्लॅनिंग या राज्याचे महाविकास आघाडीचे पर्यटन मंत्री आदित्य ठाकरेंनी प्लॅनिंग केलं होतं आणि त्या प्लॅनिंगमध्ये पालकमंत्री अजितदादा पवार साहेब असताना त्यांनी पण त्यांना सांगितलं की तुम्ही चांगलं प्लॅनिंग करताय, तुम्ही मला सांगा, आपण सगळ्या गोष्टीला नाही म्हणणार नाही. अर्थ मंत्रालय पालकमंत्र्यांकडे होतं, ते आपले पालकमंत्री होते आणि ते उपमुख्यमंत्री पण होते, म्हणून हे प्लॅनिंग आदित्य साहेबांनी केलं. ठीक आहे, दुर्दैवाने किंवा सुदैवाने सरकार बदललं, सरकार बदललं शिवाय शेवटी सरकार कोणाचं जरी आलं, कुठल्याही पक्षाचं आलं, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला कोण नाही म्हणणार नाही, कोण नाही पण म्हणू शकत नाही.
म्हणून राजांच्या जयंतीचा प्रोग्रॅम आणि तो प्लॅन पुढं आपण घेऊन जायचा आणि दुर्ग महोत्सव अत्यंत चांगल्या पद्धतीने साजरा करायचं ठरवलं.
तुम्ही असं आवाहन
आता यामध्ये मंगलप्रभात लोढा साहेबांनी आणि त्यांनी एक अजून एक अशी इनिशिएटिव्ह घेतली की आपण टेंट सिटी करू. जसं रन ऑफ कच्छला टेंट्स उभे केले आणि त्याचं प्रमोशन खूप मोठ्या प्रमाणात झाले, तसं जुन्नरचं टुरिझम आणि ह्या शिवजयंतीच्या निमित्ताने ते जर आपण पुढं आणलं तर ते अजून बाहेर प्रसार चांगला होईल आणि दरवर्षी आपण ही प्रथा करून आपण पुढे येऊ. त्यांचा इंटेंट चांगला होता, मी काय म्हणतोय, त्यांचा इंटेंट चांगला होता, पण लॅक ऑफ कम्युनिकेशन किंवा समन्वयाच्या अभावाने किंवा इंटरेस्टनी त्या त्या वेळेस जे जे करायला पाहिजे होतं ते झालं नाही, म्हणून ते होऊ शकलं नाही.
हम्म.
आता त्याच्या खोलात जाण्यात काही अर्थ नाही. मी या तालुक्याचा एक जबाबदार लोकप्रतिनिधी आहे आणि जबाबदार लोकप्रतिनिधी या नात्याने सगळ्याच पक्षाच्या नेते मंडळींशी हातात हात घालून ही यंदाची शिवजयंती आत्ता जी काही परिस्थिती प्राप्त परिस्थिती आहे त्यानुसार पुढे जाऊन आपल्याला ती करायची आहे. ठीक आहे, आता मला कमिटीमध्ये घेतलं, पूर्वी नाही घेतलं, पण मला जे कमिटीचे अध्यक्ष पालकमंत्री, मी त्यांना काय मला वाटलं तर मी त्यांना सकाळी व्ही सीमध्ये सुचवलं आहे आणि अध्यक्ष नात्याने ते मला जे काम सांगतील ते मी पूर्णपणे पार पाडायसाठी कटिबद्ध आहे. शिवभक्तांची संख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये येणार आहे. प्रशासन त्यांच्या पातळीवर काम करते. महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं पण दुर्ग महोत्सव करण्यामध्ये इंटेंट चांगला होता, पण काही कारणास्तव झाला नाही, त्याच्यात आत्ता काय बोलण्यात काही अर्थ नाही. पण सगळ्याच पक्षाच्या नेत्यांनी आता दोन तीन दिवस जुन्नर शहरात ठाण मांडून किंवा प्रशासनातल्या सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पण मुक्कामीच शिवने आपलं जुन्नरला येऊन या शिवजयंतीपर्यंत चांगली तयारी करून आपला यंदाचा शिवजयंती महोत्सव कुठल्याही कारणास्तव असा त्याला गालबोट नाही लागले पाहिजे, कुठल्याच बाबतीत कमीपणा नाही आला पाहिजे, अशा पद्धतीने एक एकत्रितपणे आपण दिमागदार पद्धतीने चांगली साजरी करूयात असं त्या मीटिंग.
आठ कोटी रुपये खर्चून जो महोत्सव होणार होता, तुम्ही म्हटलं त्या कंपनीने माघार घेतली, तुम्हाला काय माहिती आहे का माघार घेतली?
मला मी त्या कमिटीत नसल्यामुळं त्या कंपनीवाल्याची आणि आमची कधी भेट पण नाही, त्याच्यातली मला काही माहिती पण नाही. जेवढी तुम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून माहिती तेवढीच मला माहीत आहे. आणि जेव्हा प्रशासनातल्या अधिकाऱ्यांशी पण मी दुर्ग महोत्सवाबाबतीत चर्चा करायचो तर त्यांना पण फारशी तशी माहिती नव्हती. आणि कलेक्टर साहेबांच्या मिटिंगला जेव्हा विचारणा केली ते म्हणले मिटिंगमध्ये चर्चा होणार नाही, म्हणून मी पुढचं काय विचार नाही. तर का माघार घेतली, कशामुळे झाली ते त्याच्यातली मला काही कल्पना नाही,
बरं, जो आठ कोटी रुपयाचा निधी हा जो मंजूर केला होता तो आता आठ कोटी रुपयाचा निधी हा मंजूर होणार आहे का?
त्याची मला कल्पना नाही खरंच, म्हणजे मला माहीत पण नाही.
बरेचसे इव्हेंट हे पेड आहेत अशी एक चर्चा लोकांमध्ये आहे.
आता त्यांचं जरा चाललं होतं, पण माझ्या पण कानावर आलं जेव्हा मी कलेक्टरने त्यांना सांगितलं होतं की शिवनेरी म्हणजे वरची आमची जी शिवजयंती अशी पेडबीड होणार नाही आणि तसं करू पण नाही असं मी त्यांना सांगितलं.
दुर्ग संवर्धनात काम करणाऱ्या काही लोकांचा मला फोन आला की दोन लाख रुपये स्टॉलसाठी दहा बाय दहाच्या त्यांना सांगितले गेले. अशा पद्धतीने जे काय बाहेर चित्र जाते शिवजयंती म्हणून.
नाही, मला पण एका पत्रकारामार्फतच ते असं रेट कार्ड काढलं हे ते त्यांच्यामार्फत ती माहिती मिळाली आणि मी जेव्हा विचारणा केली ते म्हणले तो इव्हेंटवाल्याने तसं प्रपोज केलं होतं, पण आता त्यांनी बॅकवर्ड पण केलं आणि ते आम्हाला पण मान्य नाही.